वाराणसीमध्ये काश्यप नावाचे एक कुटुंब राहत होते. या कुटुंबात तीन भाऊ होते. ते उच्च विद्या विभूषित असून सुद्धा ते कर्मकांडात गुंतले होते. ते काही काळानंतर तीनही भाऊ संन्यासी झाले होते. ते तीनही भाऊ अग्निपूजक होते. त्यांनी त्यांचे केस लांब ठेवले होते, म्हणून लोक त्यांना जटिल म्हणायचे. मोठ्या भावाला उरुवेला काश्यप, दुसऱ्याला नदी काश्यप म्हणजे निरंजना नदी काश्यप आणि तिसऱ्याला गया काश्यप, गया या गावचा काश्यप या नावाने ओळखत होते. त्या उरुवेला काश्यपाची कीर्ती दूरवर पसरली होती. त्याचे नाव व कीर्ती तथागतांनी ऐकली होती. तेव्हा त्यांनी काश्यपाला आपल्या धम्माची दीक्षा देण्याचा विचार केला होता आणि तथागत उरुवेला येथे त्या काश्यपाची भेट घेण्यास गेले व त्याची भेट घेतली आणि काश्यपाला म्हणाले, जर तुमचा विरोध नसेल तर मला तुमच्या आश्रमात एक रात्र राहू द्या. तेव्हा त्या काश्यपाला वाटले की या प्रदेशावर ज्याचे राज्य आहे तो मुचलिंद नागराजा, तो अग्निपूजा करणाऱ्यांचा कट्टर शत्रू आहे आणि तो आश्रमात येतो आणि सर्व अग्निपूजा करणाऱ्यांना त्रास देतो. तसाच तो बुद्धालाही देऊ शकतो आणि म्हणून तो बुद्धाला म्हणतो की आपली विनंती मला मान्य नाही. पण नाग नागलोक तथागतांचे मित्र आणि अनुयायी झाले हे काश्यपाला माहीत नव्हते, फक्त तथागतांनाच ते माहीत होते. तेव्हा तथागत त्या काश्यपाला म्हणतात, तो मला त्रास देण्याची शक्यता नाही. काश्यप, कृपा करा आणि आपल्या अग्निशाळेत मला एक रात्र राहण्यासाठी जागा द्या. तो काश्यप अनेक अडचणी सांगत होता आणि तथागत त्याला पुन्हा पुन्हा आग्रह करीत होते. मग काश्यप म्हणतो, ठीक आहे, तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही करू शकता. नंतर तथागत ताबडतोब त्या काश्यपाच्या अग्निशाळेत जातात आणि तिथे जाऊन बसतात. आणि त्या रात्री काश्यपाच्या अग्निशाळेत काही वेगळेच घडले होते. तो नागराज मुचलिंद नेहमीच्या वेळी त्या खोलीत आला, पण त्याला तिथे काश्यप दिसला नाही, तर तिथे त्याला तथागत सम्यक संबुद्ध बसले दिसले. बुद्धाच्या चेहऱ्यावरील शांती आणि प्रसन्नता पाहून मुचलिंदाला वाटले की आपण एका महान विभूतीच्या सानिध्यात आलो आहोत आणि तो बुद्धाला नतमस्तक झाला आणि बुद्धाची पूजा करू लागला. पण त्या रात्री काश्यपाला झोप आली नाही. तथागतांचे काय झाले असेल, मुचलिंदाने त्याचे काही बरे वाईट तर केलं नसेल ना, या काळजीतच तो काश्यप होता. आणि सकाळ होता बरोबर काश्यप आणि त्याचे संपूर्ण अनुयायी आले. त्यांना सर्वांना वाटत होते की तथागतांना त्या मुचलिंदाने काहीतरी दुखापत केली असावी, पण त्यांना उलटेच पाहायला मिळाले.
तो मुचलिंद तथागताची पूजा करीत होता. हे दृश्य पाहून काश्यपाला काही चमत्कारच झाल्यासारखे वाटले आणि तो चमत्कार पाहून काश्यपाने तथागतांना आपल्या जवळच राहण्याची आणि आश्रम स्थापन करण्याची विनंती केली होती. आणि तथागतांचा हेतू होता की काश्यपाला आपण एक ना एक दिवस आपल्या धम्माचा उपदेश देण्याची आपल्याला संधी मिळेल. काश्यपाला वाटत होते की तथागत फक्त चमत्कारच करणारे आहेत, बाकी काही नाही. तथागतांनी एके दिवशी त्या काश्यपाला विचारले, तुम्ही अरहंत आहात काय? जर तुम्ही अरहंत नसाल तर या अग्निहोत्रामुळे, या अग्निपूजेमुळे तुमचे काय हित होणार आहे? तेव्हा काश्यप तथागतांना म्हणतो, अरहंत होणे म्हणजे काय हे मला माहिती नाही. तो पुन्हा तथागतांना म्हणतो की आपण मला स्पष्ट करून सांगा की अरहंत म्हणजे काय? नंतर तथागत त्या काश्यपाला म्हणतात, अष्टांग मार्गापासून च्युत करणाऱ्या सर्व वासनांना ज्याने जिंकले आहे तो अरहंत. अग्निहोत्रामुळे मनुष्य पापमुक्त होऊ शकत नाही. तथागतांची बुद्धिमत्ता पाहून त्याने बुद्धाच्या धम्माचा सिद्धांत मान्य केला व तो त्याचा अनुयायी झाला. काश्यपाच्या शिष्यांनी सुद्धा धम्माची शिकवण स्वीकारली आणि तथागत सम्यक संबुद्धांनी काश्यपाला आणि त्याच्या अनुयायांना धम्माची दीक्षा दिली. त्यानंतर त्या उरुवेला काश्यपाने काय केले होते? तर त्याने आपल्या सर्व वस्तू आणि यज्ञपात्रे नदीत फेकून दिले होते. त्या सर्व वस्तू प्रवाहाबरोबर खाली वाहत गेल्या. प्रवाहाच्या खालच्या बाजूला राहत असलेल्या नदी काश्यप आणि गया काश्यप यांनी प्रवाहात वाहत असलेल्या त्या वस्तू पाहिल्या आणि ओळखले की ह्या वस्तू तर आपल्या बंधूंच्या आहेत. मग ते म्हणाले की त्याने ह्या वस्तू का फेकून दिल्या असतील? आणि त्यांना वाटले की आमच्या भावासोबत काहीतरी वाईट घडले असावे आणि ते खूप दुःखी आणि अस्वस्थ झाले होते. आणि ते दोघेही भाऊ आपल्या पाचशे अनुयायांसह भावाला भेटण्यासाठी प्रवाहाच्या वरच्या बाजूला जाण्यास निघाले. आणि ते उरुवेला काश्यपाला, आपल्या भावाला आणि त्याच्या अनुयायांना श्रमण वेशात पाहून त्यांना आश्चर्य वाटले आणि त्याबद्दल आपल्या भावाला त्यांनी विचारले. तेव्हा बुद्धाच्या धम्माच्या दीक्षेची संपूर्ण हकीकत उर्वेला काश्यपाने आपल्या भावांना सांगितले. मग त्या दोघांना वाटले की आपल्या भावाने जर असे केले आहे तर आपणही त्याचे अनुकरण का करू नये? मग त्यांनी आपली इच्छा मोठ्या भावाजवळ व्यक्त केली.
त्यानंतर तथागतांनी त्या दोन भावांना आणि त्यांच्या अनुयायांना धम्म आणि अग्निहोत्र यामध्ये तुलनात्मक प्रवचन दिले होते. त्या प्रवचनात तथागतांनी त्यांना सांगितले की लाकडावर लाकूड घासल्यावर जसा अग्नी बाहेर पडतो तसा विचारांच्या गोंधळामुळे अग्नी निर्माण होतो आणि अज्ञानाचा काळा धूर वर येतो. काम, क्रोध व अविद्या हे अग्निप्रमाणे जगातील दुःखाला कारणीभूत होणाऱ्या सर्व गोष्टींना भस्मसात करतात. काम, क्रोध व अविद्या यांचा नाश झाला की मनुष्याला नवी दृष्टी, ज्ञान मिळते आणि ते सदाचरणी होतात. तथागत म्हणतात, माणसाच्या अंतःकरणात पापाविषयी घृणा उत्पन्न झाली की तृष्णेचा नाश करता येतो आणि तृष्णेचा नाश झाला की मनुष्य श्रमण बनतो. बुद्धाचे हे प्रवचन ऐकल्यावर त्या काश्यप बंधूंचे अग्निपूजेविषयीचा आदर नष्ट झाला आणि ते बुद्धांचे शिष्य झाले.